मला म्हणजे किती वर्ष झाली असतील, सत्तर वर्ष किंवा थोडेसे अधिकच, पण मला सत्तर वर्षापूर्वी मला कळली ती, पण त्याच्या आधीची घडलेली आहे. विक्रेत्यांनी विक्रेत्यांचा आता सत्कारही आपण केला. मराठीतल्या पुस्तकांची विक्री पुण्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किंवा पन्नासपर्यंत कशी होत असेल त्याची एक घडलेली मला माहिती असलेली गोष्ट सांगतो. एक प्रकाशक होते, ते मराठवाड्यातले असल्यामुळं चतुर होते. अशा करता म्हणतो की पुण्यात येऊन त्यांनी व्यवसाय सांभाळला. त्यांनी एक पुस्तक काढलं, कारण त्यांचा व्यवसाय पुस्तक छापणं किंवा असा नव्हता, फार लहान ह्याच्यात. त्यांनी काय केलं, आपले एक आठ दहा मित्र गोळा केले आणि त्यावेळी पुस्तकं विक्रीची जी दुकानं होती त्या दुकानामध्ये अविन अ मित्राला पाठवायचं, हे पुस्तक आलंय का हो तुमच्याकडे, हे पाहिजे. तो म्हणायचं नाही आलं नाही. संध्याकाळी ब नावाच्या मित्राला पाठवायचं, पुस्तक आहे का हे मला पाहिजे, चांगलं आहे असं म्हणतात, नाही आलं आमच्याकडे. मग तो ग्रंथ विक्रेता त्या प्रकाशकाची पुस्तकं मागून घ्यायचा. ही घडलेली घटना आहे. नाव सांगू का त्या प्रकाशकाचं? ही घडली. दुसरे मराठवाड्यातलेच प्रकाशक इथे येऊन काही त्यांनी कुलकर्णी, अनंतराव कुलकर्णी वकिलांचे झाले, त्यांनी एक ग्रंथ प्रकाशनाचं काम केलं आणि विक्रेत्याचे काम केलं. तेव्हा हे विक्रेत्यांनी पुस्तकं खपवण्याची दृष्टी कशी असावी त्यांची, हे महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवलं पाहिजे. तर पुस्तकं खपतात, मग लेखकाला उत्साह येतो, मग प्रकाशकाला असं वाटतं की थोडं मानधन द्यायला काही हरकत नाही. तर हे हा जो सगळा भाग आहे. ह्या व्यवसायामध्ये प्राची प्रा प्रारंभीच्या काळामध्ये अशा पद्धतीनं वाटचाल करत असलेला होता. आता असं झालं की प्रकाशन ज्याला जो करणार आहे प्रकाशक म्हणून, तो चिकित्सक जास्त झाला आणि बाजाराकडे त्याचं लक्ष जास्त गेलं आता की कोणती पुस्तकं छापल्याने आपल्याला फायदा होईल, वाचकांना होईल की नाही हा भाग वेगळा, तेही तो पाहायला लागला. आणि आपल्याला एक आश्चर्य सांगतो, माहिती असेलच प्रकाशकांना, की धार्मिक पुस्तकं जितकी खपतात तितकी दुसरी पुस्तकं कुठलीही खपत नाही. जरा लक्ष दिलं तर बरं होईल. साधं मनाचे मनाचे पुस्तक, मनाचे श्लोकाचं घ्या तुम्ही. आज सत्तर ऐंशीवी त्याची आवृत्ती चालली असेल किंवा आता आवृत्ती लिहिणंच बंद केलेलं असेल त्याची. हरिपाठ आहे. ज्ञानेश्वरीच्या एक प्रतिवर्षी लाख प्रती खपतात कमीत कमी. हे का व्हावं? आणि पहिली आवृत्ती झाल्यावर दुसरी आवृत्ती निघण्याची शक्यता असतेच असं नाही. हे का? काही मी आता सगळ्यांपैकी सांगणं बरोबर आहे की नाही माहीत नाही, पण प्रकाशक काही प्रकाशक गमती करतात, दोनशेच प्रती छापतात आणि आता तर फार झालं आहे. आणि दोनशे एकावी प्रत करताना दुसरी आवृत्ती, पूर्वी हजार प्रतीची एक आवृत्ती असायची आणि मग जाहिरात तीन महिन्यात चौथी आवृत्ती प्रसिद्ध होते आहे. म्हणजे आता ही माणसं चतुर झाली हे लक्षात येतं. ते आवश्यकही आहे. आपल्या व्यवसायाच्या दृष्टीनं काही गोष्टी करणं महत्त्वाचंच असतं. कित्येक पुस्तकं आपल्याला प्राचीन काळची, प्राचीन ग्रंथ हे आपल्याला म्हैसूरच्या सरस्वती लायब्ररीत मिळतात, महाराष्ट्रात का नाही मिळाली? तिथल्या त्या सरफगी राजाने ती गोळा करून ठेवली आहे, बरोबर आहे. पण आम्ही असा प्रयत्न केला की मराठी प्राध्यापक किंवा मराठी तज्ज्ञ त्यांनी तिथं जावं, शासनाने त्यांची योग्य त्याची तिथे नेमणूक करावी मोठ्या चांगल्या पगारावर, आणि त्या ग्रंथाच्या प्रती करून घ्याव्यात. नाही झालं.
तुम्ही मराठी भाषा विभाग, साहित्य संस्कृती मंडळ सगळं करा, पण ती पुस्तकं आणण्याची योजना तुम्ही करतच नाही. अशी योजना केली तर ती पुस्तकं इथली प्रकाशक मंडळी छापतील आणि इथल्या वाचकांना आणि अभ्यासकांना त्याचा उपयोग होऊ शकेल, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि विशेषतः शासनाने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. काय होतं, आमच्या मराठीमध्ये शुद्ध अशुद्ध हे अजूनही ठरलेलं नाही. जुन्या नियमाप्रमाणे मराठी, नव्या नियमाप्रमाणे मराठी, नव्या मराठी नव्या नियमाप्रमाणे आणखी काही नवे नियम. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कदाचित माहिती असेल, मला माहीत नाही, पण शेख नावाच्या बाई ते मराठीचं व्याकरण आम्हाला देतात अहो, आणि ज्यू बाई आहेत त्या, आणि त्यांचं मराठीतलं व्याकरण आता सर्वमान्य झालेलं आहे. मराठीतल्या माणसाला असं का नाही करता आलं? म्हणजे आम्ही मराठी पुस्तकं छापतो, वाचक ती वाचतात, अभ्यासाचा असेल तर अभ्यास करतात विद्यार्थी, पण मराठी समृद्ध करण्याच्या दृष्टीनं आम्ही पुस्तकं छापण्याने मराठी समृद्ध होत नाही, भाषा समृद्ध व्हायला पाहिजे. ती कुठं होते का हा विचार आम्ही करतो का, तो केला पाहिजे. त्यामुळं मी मराठवाड्यातला आहे. मराठवाड्यातलं मराठी फार कसं असेल त्या दृष्टीने, तिथल्या दृष्टीने चांगलं. तिथे कर्त्याप्रमाणे क्रियापद होतं, कर्माप्रमाणे. मुलींनी दप्तर आणलं तर दप्तर आणलीस का म्हणतो आम्ही, आणि मुलांनी आणलं तर दप्तर आणलास का म्हणतो. फरक असा पडतो. एकदा असं झालं, पुण्याचे एक चांगले विद्वान, म्हणजे मोठा विद्वान असतो, तर त्या आले, जेवायला बसले. त्या पाहुण्यांच्याकडे असं झालं की नवीन सून होती घरात आलेली, तिला वाढायला सांगितलं. ती वाढताना मोठे पाहुणे वगैरे वगैरे, ती थोडी घाबरली. त्यामुळं मीठ एकाच ठिकाणी वाढायच्या ऐवजी दोन तीन ठिकाणी वाढलं असं तिथे ताटात.
तेव्हा तो सासरा म्हणाला पाहुण्याला, पाहुण्या पाहुण्याच्या समोर, तुला बार बार हिदायत केली तर पत्रावळीच्या दर किनारी तू नमाज कसे पसरतेस? आणि पुण्याकडच्या पाहुण्यांना विचारलं, मराठीत शुद्ध कोण बोलले? आता दोन तीन शब्द मराठी होते, बाकी सगळे ओळखू शकतात ते. पण तसं मराठी असलेली माणसं पुण्यात येऊन प्रकाशन व्यवस्था व्यवसाय करतात, चांगला चालवतात. म्हणजे मराठीच्या संबंधात जाणीव किती प्रखर आहे. राजकारणामुळं गोष्ट वेगळी सोडा. मला लहानपणी मी असं पाहिलेलं आहे की राजेराय नारायण, तुम्ही ऐकून असाल भालेराव, त्यांची मोठा राजवाडा होता आणि मराठीची मराठीचं ग्रंथालय होतं त्यांच्याकडे. इथल्या प्रकाशकांना त्यांनी सांगून ठेवलेलं होतं, मराठीत पुस्तक छापलं गेलं की माझ्याकडे पाठवायचं. मराठीतली सगळी पुस्तकं तिथं होती. आणि स स्वातंत्र्यवीरांच्या पुस्तकाला जेव्हा बंदी होती अठराशे सात सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर, तेव्हा ते मी माझ्या नवव्या वर्षी ते पुस्तक त्या ग्रंथालयात वाचलेलं होतं. इतकं समृद्ध ग्रंथालय होतं आणि तिथल्या लोकांना मराठीतली पुस्तकं वाचण्याचं वेड होतं, ती वाचत असत. पण पुस्तकं उपलब्ध व्हायला असायला हवी. तर ते काम ग्रंथालयांनी केलेलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि प्रकाशकांनी तिथपर्यंत, काही प्रकाशक मी असे पाहिलेत, आता एक विनोदाची गोष्ट सोडा, पण मी असं इंटरनॅशनल दीक्षित एक लेख माझ्या वाचण्यात आला की मराठीत सहा महिन्यांनी कोणत्या विषयावर कोणतं पुस्तक येईल हे दीक्षित आधीच सांगत असत. कारण मराठीचे लेखक ती इंग्रजी पुस्तकं जाऊन त्यांच्याकडे वाचत असत. तर तो अनुवादच होत असला हो. तर अनुवादाला आता चांगली मान्यता मिळाली हा भाग वेगळा, पण अनुवाद हे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याशिवाय भैरप्पा आम्हाला कळलेच नसते आहो. आणि तुम्ही अनुवाद केलाय तेव्हा त्या भैरप्पांनी लिहिले की नाही ह्याची आम्हाला शंका येते. कारण असं की ते मुळातच मराठीतलं पुस्तक आहे, भैरप्पांनी कन्नडीत भाषांतर केलं की काय असं वाटावं इतकं ते भाषांतर उत्तम उतरलेलं असतं.
पण भैरप्पा आम्हाला कळले ते उमाताईंच्यामुळं कळले आणि त्याचा अनुवाद झाल्यामुळं कळले. MARATHI समृद्ध झाली. अनेक विषय त्यांनी मराठीत आणले भैरप्पांनी. मला ती कादंबरी आवरण पहा, मी म्हटलंही नाही तर यांना लक्षात आलं मी कोणत्या कादंबरीबद्दल बोलतोय. आवरण कादंबरी तुम्ही वाचली नसेल तर अवश्य वाचा. म्हणजे भाषांतरामुळं तुमच्या पुस्तकाचा प्रसार होतो, विचारांचा प्रसार होतो. भाषांतराचं हे एक वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आपण मराठीकडे किती लक्ष देतो हो, हा एक विषय घेण्यासारखा आहे. कमी देतो असं मला वाटतं. म्हणजे आपण ज्या म्हणी वापरतो ना मराठीत, त्या बरोबर आहेत का, त्या गैरसमज करणाऱ्या आहेत का? आपण कुठं लक्षात घेतो ह्या गोष्टी? एक दोन उदाहरणं मी तुम्हाला देतो म्हणजे लक्षात येईल. कारण म्हणी ह्या तुमच्या संस्कृतीच्या संबंधात फार महत्त्वाच्या आहेत. कुठे राजा भोज आणि कुठे
गंगूदेवी.
काही लोकांना माहिती आहे, पण त्या म्हणी हल्ली राहत नाहीत लोकांच्या लक्षात. कुठे गंगू तेली म्हणतो ना, अहो राजाचा आणि तेल्याचं असं कुठं तुम्ही हे करणार का? मग काय असेल ते? तर म्हैसूरच्या बाजूला गंग नावाचं एक घराणं होतं, लहानसं. तिथं तैल नावाचा राजा होता, छोटा. राजा भोज हा अत्यंत पराक्रमी आणि उत्तम अभ्यासक. समरांगण सूत्रधार नावाचा त्याचा ग्रंथ आहे. तर तो राजा भोज असा गंगू तेली कसा राहील? तर तो गंग तैल लहान राजा आहे म्हणून, आणि तो विद्वानही नव्हता आणि पराक्रमी नव्हता. ही म्हण पडली, कुठे राजा भोज कुठे गंग तैल. आपण किती वापरतो
गंगूदेवी.
मराठीत. आम्ही त्या दे देवांच्या संबंधात हे करतो, सर्रास आहो, सग म्हणजे सगळे विद्वान, तेहतीस कोटी देव म्हणतात की नाही. आणि मग एखादा मनुष्य तेहतीस कोटी देवाची पूजा करता तुम्ही, त्याला हास्यास्पद वाटतं ते.
देव तेहतीस कोटी नाही, देव तेहतीस प्रकारचे. कोटी म्हणजे प्रकार की नाही, तर देव कोटी प्रकारचे आहेत. आता संख्या किती लहान झाली, आता सहज तेहतीस देवाची तुम्हाला माहिती मिळू शकेल. तेव्हा मराठीत ज्या अशा म्हणी आल्या त्यासुद्धा गैरसमजांनी मराठीच्या अज्ञानामुळे आल्या असं तुमच्या लक्षात येईल. गावंढ्या गाळा गावात
गांडूळ सवाष्णी.
गर्दभी सवाष्ण म्हणतात, बरं का. तर ती गर्दभी नसते हो, गर्दभी नाही, ती गांधर्वी. गंधर्व पद्धतीनं जिचा विवाह झाला तिला तशी मान्यता नव्हती. पण आता काय करावं, दुसरी सवाष्णच मिळत नाही, तर लग्न झालेली जी कोणी असेल ती गांधर्वी. फार त्याच्याबद्दल मी सांगत नाही आता, पण मराठीचं शुद्धीकरण, मराठीत आलेल्या अशा काही गोष्टीचं निवारण, ह्या गोष्टीसुद्धा आवश्यक आहेत. लेखकांनी त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि प्रकाशकांना असं बोट ठेवता येऊ नये तुमच्या लिखाणावर की अरे हे नको हो, हे बरोबर नाही, हे चांगलं नाही, असं म्हणण्याची पाळी तुमच्यावर येऊ नये, याची काळजी लेखकांनी घेतली पाहिजे. आणि वाचकांनी त्या पुस्तकांना प्रतिसाद दिला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. वाचन कमी झालं म्हणतात, कमी झालं की नाही मला माहिती नाही, पुस्तकं तर सारखी प्रकाशित होतात. आता ती किती म्हणून चिमटी वाजवलं की काय माहिती, ते हिंदी सिनेमासारखे काही वेळा होत असावं, म्हणजे शंभर सिनेमांच्या प्रती काढायच्या आणि शंभर ठिकाणी लावायच्या. आठवड्यात जेवढं मिळेल तेवढं उत्पन्न मिळालं, बाकी असं होऊ नये. प्रकाशकांनी सुद्धा काही चांगली पुस्तकं, आता मला कोणीतरी उदाहरणही दिलं की त्या त्यांनी चांगल्या लेखकांना पुस्तकं लिहून घेतली, त्याच्याकरता प्रकाशक विचिकित्सक पाहिजेत, प्रचा प्रकाशक चाणाक्ष पाहिजेत, जे तुम्ही सगळे आहात हे मी मान्यच करतो आधी, कारण तुम्ही पुस्तकाची योग्य निवड केल्याशिवाय ती प्रकाशित करत नाही. पण एक मला विनंती अशी की नवा लेखक जर तुमच्याकडे आला तर त्याला पटकन नाही म्हणू नका.
त्याचं पुस्तक वाचा, काही वेळा ते खरोखरच दर्जेदार असतं. आणि मला माहिती आहे की एक प्रका एक पुस्तक त्याचं छापल्यावर प्रकाशक त्याला आणखी पुस्तकं मागत असतो, पुस्तकं द्या, पुस्तकं द्या. तेव्हा ते पहिलं पुस्तक फार महत्त्वाचं असतं पहिल्या आवृत्तीचं. ते तुम्ही चिकित्सकपणे वाचा, हरकत नाही, त्याला प्रोत्साहन द्या, यालाही हरकत नाही, पण ते वाचल्याशिवाय नावाजलेला नाही. अहो, नावाजलेल्या काही लेखकांची पुस्तकं मी तुम्हाला सांगितले तर तुम्ही हातात धरणार नाही, असे सुद्धा पुस्तकं, पण ती छापली गेली ना. मग इंग्रजी पुस्तक आहे ते गुड अर्थ, त्या पृथ्वी गुड अर्थ म्हणून, त्याच्यापेक्षा त्या बाईचं दुसरं पुस्तक चांगलं आहे जास्त, पण ह्याचं नाव झालं आणि ते पहिलं पुस्तक जे होतं जे खरोखर चांगलं आहे ते मागं पडलं. तर असंही होण्याची शक्यता असते. पण नव्या लेखकाला तुम्ही माझ्यासह सगळ्यांना, माझे मला कोणी पुस्तकच मागितलं नाही हो, आम्हाला छापायचं द्या म्हणून, असो तर मी लिहिणारही नाही आहे अर्थात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लेखकाला पुढे आणण्याचं काम हे मोठं मोठ्या प्रमाणात प्रकाशकांचं आहे. प्रकाशकांनी नव्या लेखकाकडे सुद्धा मुद्दाम लक्ष दिलं पाहिजे, ते पुस्तक छापून घेतलं पाहिजे, त्याच्यात सुधारणा असतील तर त्या सांगितल्या पाहिजेत आणि ते पुस्तक प्रकाशक प्रकाशन योग्य असं तुम्ही करून घेऊ शकता. त्याला उत्तेजन द्या, उत्साह द्या, तो मग पुढे पुढे चांगला मोठा लेखक म्हणून होऊ शकेल याची खात्री तुम्हाला येईल. आणि ते वाचकापर्यंत कसं जायचं हा एक वेगळा भाग आहे. तो त्याच्यात काही क्लुप्त्या असतात, काही युक्त्या असतात, पण ते चांगल्या प्रकाशकाने, जी तुम्ही सगळी मंडळी आहात, चांगल्या प्रकाशकाने छापलेलं पुस्तक लेखक त्याला उत्तेजन मिळतं आणि ते वाचकापर्यंत जातं. कारण अरे ह्यांनी छापलेलं पुस्तक आहे म्हणजे हे चांगलंच असणार याची खात्री वाचकाला होते. तेव्हा हे सगळी काय म्हणतात त्याला, माझे स्फुट विचार असं म्हणतो, भाषण वगैरे नाही, काही विचार मी आपल्यासमोर ठेवले ठेवले आणि काही अनुभव माझ्या पदरी जे पडले होते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. काय आहे शेवटी जीवन हे लाईफ असं म्हणतात, life itself has no meaning at all. जीवनाला तसा काही अर्थ नाही. It's an opportunity to create meaning. जीवन हे तुम्हाला मिळालेली संधी आहे त्याला अर्थ प्राप्त करून देण्याची. तेव्हा ते तुम्ही लक्षात घ्या आणि आपापलं जीवन समृद्ध करायला प्रकाशक, लेखक आणि वाचक यांच्याकरता हे व्यासपीठ आहे असं मी समजतो. धन्यवाद.